शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. पीक विमाच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. राज्य शासनाने आज एकाच दिवशी अनेक मोठे निर्णय घेतले आहेत, ज्यामुळे रखडलेला पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित निधी मंजूर झाला असून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने तयारी सुरू केली आहे. काय आहेत हे निर्णय आणि याचा तुम्हाला कसा फायदा होणार, चला पाहूया सविस्तर. सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी आहे रब्बी हंगाम दोन हजार चोवीस संदर्भात. राज्य शासनाने आज सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रब्बी हंगामासाठीचा उर्वरित पीक विमा हप्ता कंपन्यांना देण्यासाठी मंजुरी दिली आहे. यासाठी दोन महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजेच जी आर काढण्यात आले आहेत. यानुसार राज्य शासनाच्या हिश्श्याचा तब्बल दोनशे साठ कोटी रुपयांचा निधी आणि शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा, जे आपण एक रुपयात भरतो, पंधरा कोटी साठ लाख रुपयांचा निधी आता पीक विमा कंपन्यांना दिला जाणार आहे. आता यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार? गेल्या रब्बी हंगामात नांदेड, सोलापूर, परभणी यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा दावे मंजूरही झाले होते. मात्र शासनाचा हप्ता कंपन्यांना न मिळाल्यामुळे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नव्हते. आता हा निधी मंजूर झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे दावे मंजूर आहेत आणि जे पैशांच्या प्रतीक्षेत होते त्यांच्या खात्यात लवकरच विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. तुम्ही तुमचा पीक विमा मंजूर आहे की नाही हे ऑनलाईन पद्धतीने तपासू शकता, ज्याची माहिती आपण यापूर्वीच दिलेली आहे. जर तुमचा विमा मंजूर दाखवत असेल, मग तो उत्पन्नाच्या आधारावर म्हणजेच यील्ड बेस असो किंवा वैयक्तिक नुकसानीचा असो, तो आता या निधीतून वितरित केला जाईल. आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठीच्या नवीन पीक विमा योजनेबद्दल. शासनाने ह्या नवीन योजनेसाठी सुद्धा पहिला हप्ता आगाऊ स्वरूपात म्हणजेच ॲडव्हान्स म्हणून वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. यासाठी तब्बल एक हजार पाचशे तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र एक गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. हा एक हजार पाचशे तीस कोटी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात येणार नाही. ही रक्कम विमा कंपन्यांना वर्षभर योजना राबवण्यासाठी आणि प्रशासकीय खर्चासाठी म्हणजेच अंमलबजावणी खर्च म्हणून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम पीक कापणी प्रयोग आणि अंतिम नुकसानीचा अहवालानंतर दावे मंजूर झाल्यावरच मिळेल. त्यामुळे ह्या निधीचा थेट फायदा शेतकऱ्यांना आत्ता होणार नसला तरी योजना सुरळीत चालण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. या खरीप हंगामात अजून एक मोठा बदल आहे. ही सुधारित पीक विमा योजना आता फक्त दोनच कंपन्या राबवणार आहेत, भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजेच ए I C आणि I C I C I Lombard. थोडक्यात सांगायचं तर आजच्या निर्णयामुळे रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमधील रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही सर्वात मोठी दिलासादायक बाब आहे. तर खरीप दोन हजार पंचवीससाठीची तरतूद ही योजनेच्या सुरळीत अंमलबजावणीसाठी आहे.
तर हा होता आजचा अत्यंत महत्त्वाचा अपडेट आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.